हाय हॅलो नमस्कार, मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी इडलीचं म्हणजे मला हे बनवायचं होतं डोसा, तर त्यासाठी मी तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घातली होती. सहा तास भिजवून दिली आणि मग तीन चारच्या दरम्यान मी ते मिक्सरमध्ये बारीक करत होते. आणि बारीक करता करता मग हिला लाडूला पण भूक लागली होती, म्हणजे संध्याकाळी छोटीशी हलकीशी भूक लागते, तर मग तिच्यासाठी ती खायला मागत होती, तर मग म्हटलं चला आपेच बनवूया. तर मग तसे त्यानंतर मग पुढे आप्पेची तयारी सुरू केली. बॅटर अगोदर व मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यानंतर चॉपरमध्ये कांदा, टोमॅटो, थोडीशी हिरवी मिरची आणि लसूण पण टाकला होता. ते बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मग त्यामध्ये थोडीशी वर वरून कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आणि फ्लेवर पण छान येतो. आणि मग मिक्सर त्यानंतर गॅसवर आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलं. गरम झालं की त्यामध्ये थोडंसं तेल तेल टाकायचं किंवा तूप पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि त्यामध्ये ना मी थोडंसं म्हणजे राई असते ना मोहरी, त्यावर त्याचा तडका दिला होता, कारण फ्लेवर छान येतो मोहरीचा. अगोदर मोहरी त्यामध्ये तडतडून द्यायची तेलामध्ये आणि मग वरून त्यावर आप्पेचं बॅ त्यानंतर लाडूची पण खूप घाई झाली होती, तिला वाटत होतं मला पटकन खायला द्यावं. माझी जोपर्यंत आपे बनवून होत नव्हते तोपर्यंत ती माझ्याच मागे येऊन उभा राहिलेली होती आणि तिचीच बडबड बडबड चालू होती, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केला. तर तिच्या घाई गडबडीमुळे मी अगोदर एक दोन असे पलटून पाहिले तर ते झालेच नव्हते व्यवस्थित, चिकटले होते खाली, तर ते थोडेसे तुटल्यासारखे झाले, पण नंतरचे मग व्यवस्थित निघाले सगळे. कारण तिला पण खूप घाई झाली होती, तिला आधी खायला दिलं होतं, मग तोपर्यंत शांत बसली नाही. तर संध्याकाळी खाली आलो होतो थोड्या वेळ खेळण्यासाठी, थोडा टाईम होता स्वयंपाक वगैरे करायला, तर लाडू पण खेळत होती. मग आम्ही दोघेही बॅडमिंटन खेळत होतो, ते पण ड्युटीवरून आले होते. मुलंही छो छोटे छोटे मुलं होते, ते पण मग आमचं पाहून साईडला खेळत होते. कारण आता इथे बरेचसे जण सुट्टीला गेलेले आहेत, आता सगळ्यांना सुट्ट्या लागल्यात, तर एक दोनच फॅमिली आहेत आणि बाकीचं कोणीच नाही, तर त्यामुळे सगळे सु असं सुनं सुनं वाटतं संध्याकाळच्या वेळेला. नंतर मग खेळून झालं, वरती आलो क्वार्टरमध्ये, फ्रेश होऊन मग स्वयंपाकाला लागले. तर संध्याकाळी जेवणामध्ये मटर पनीरची भाजी बनवत होते मी, बनवायची होती आज. तर मग त्यासाठी अगोदरच सगळं प्रिपरेशन करून गेले होते खाली. मग कांदे कांदा टोमॅटोची प्युरी वगैरे सगळे बनवून ठेवली होती, आले मग पटकन बनवली. चपाती बनवायची होती पनीर भाजीसोबत, तर मग अगोदरच पीठ वगैरे मळून ठेवलं होतं मी. मग खालून खेळून येईपर्यंत मग व्यवस्थित पण व्यवस्थित छान भिजलं होतं पीठ. पीठ छान भिजलं की मग चपात्या पण छान येतात मऊ लुसलुशीत आणि फुगतात पण नाही, तर मग लगेच मळलं की चपात्या लाटायला घेतल्या की ती खूप कडक होतात. तर मग एकीकडे अगोदर भाजी बनवली, तर कांद्याची प्युरी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतले आणि त्यानंतर मग त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची प्युरी टाकली होती, तर त्यालाही छान कलर आला होता. मग त्यामध्ये मसाले ॲड केले, त्यामध्ये थोडेसे हल्दी पावडर टाकली, धनिया पावडर टाकली आणि पनीर शाही पनीर मसाला टाकला होता मी, माझ्याकडे तो होता, आणि थोडासा घरचा मसाला टाकला होता जो आपण साठवणीचा मसाला असतो तो, बस इतकेच टाकले होते मसाले. आणि गरम मसाला एकदम थोडासाच टाकला होता, अर्धा चम्मच. आणि मग ते व्यवस्थित मसाले पण परतून घेतले आणि परतून जा त्याला तेल जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत छान परतून घ्यायचं. परतून घेतलं की छान टेस्ट पण येते, नाहीतर मग ते कांदा टोमॅटोची प्युरी अशी कच्ची कच्ची वाटते थोडीशी.
सगळा मसाला व्यवस्थित परतून झाला की मग त्यामध्ये पनीरचे काप टाकायचे. तुम्ही थोडेसे बद काजू पण टाकले होते फ्राय करून आणि मटर टाकायचे. तर त्यालाही छान परतून द्यायचं, कारण मग ते मसाले वगैरे त्याच्यात आतमध्ये व्यवस्थित मुरले की त्या पनीरची छान टेस्ट लागते, नाहीतर ते ते छान व्यवस्थित परतून घेतलं. त्यामध्ये मीठ टाकलं आणि थोडीशी वरून कसुरी मेथी टाकली. कसुरी मेथी टाकली की त्याचा सुगंध पण छान येतो आणि फ्लेवर पण खा छान लागतो. मी प्रत्येक भाजीमध्ये टाकते कारण आम्हाला आवडते कसुरी मेथी. नाही त्यानंतर मग संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, सगळं आवरल्याच्यानंतर किचन वट्टा साफ केला आणि तो किचन जो आहे ना तो मार्बलचा व्हाईट मार्बल आहे, तर ते खूप मळ असं मळकट मळकट वाटत होतं आणि त्याच्यावरती डाग पण पडलेले होते. ज्या ते पहिले जे राहत होते त्यांनी ते बहुतेक हीटर वापरत होते, जे कॉईलचं हीटर असतं ना आपण जे ज्याच्यावर स्वयंपाक वगैरे बनवतो, तर ते होतं. तर त्याचे भरपूर असे काळे डाग पडलेले होते खाली आणि ते खूप व्हिडिओमध्ये पण छान होतं वाटत आणि तसं पण नव्हतं. बऱ्याच दिवसात चालू होतं त्याला वॉलपेपर बसवायचा. तर फायनली मग मार्केटला गेलो होतो, तर मग ते वॉलपेपर घेऊन आलो होतो आम्ही आणि तो वॉलपेपर पण छान होता, म्हणजे चांगला जाडसर पण होता. तर ते लिक्विड अगोदर लिक्विड लावलं होतं त्याला उलटे बाजूने आणि मग ते चिटकवलं होतं. तर आता छान वाटत होतं. मला ब्लॅक कलरचं पाहिजे होता पण तो तसा भेटला नाही, तर हा कलर भेटला. तर म्हटलं चला नसल्यापेक्षा बरं हेच. तर मग हे आणला होता. तर सगळं जेवण वगैरे झालं, अगोदर किचन साफ करून घेतलं आणि मग ते लावलं. मग रात्रभर ते वाळत म्हण वाळलं. तर किचनचा फायनल लुक असा काही दिसत होता, खूप छान दिसत होता पहिल्यापेक्षा, कारण ते व्हाईट जे ग्रॅनाईट होतं ते खूप मळकट मळकट दिसत होतं. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानते.